प्रेरणास्थानी या ठिकाणी वाटत असतात, नेहमीच ऊर्जा देणारे ठरत असतात. ज्यांना राजकारणात जावं त्यांनी अहिल्यादेवींचा आदर्श घ्यावा, ज्यांना समाजकारण करायचंय त्यांनी अहिल्यादेवींचा आदर्श घ्यावा, ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मला सामाजिक काम करायचंय, मला न्यायदान करायचंय, त्यांनी अहिल्यादेवींचा आदर्श घ्यावा. आदर्श घ्यावा नव्हे, आदर्शांचा कळस म्हणजे अहिल्यादेवी होळकर आहेत. मित्रांनो, आज अहिल्यादेवींना तीनशेवी जयंती आपण साजरी करत असताना चौंडीमध्ये ती फक्त महाराष्ट्र, फक्त भारत किंवा तिथपर्यंत मर्यादित नसून आपण देशाच्या बाहेर सुद्धा ही जयंती साजरी करतो. ही गोष्ट ऐकून प्रत्येकाची मान, प्रत्येकाची छाती या ठिकाणी नक्कीच उंचावेल. मला असं वाटतं की त्यांच्या जीवनातला एक तरी आदर्श जर आपण घेऊ शकलो तर मला वाटतं तुमच्या आयुष्यातलं नैराश्य हे कायमचं निघून जाईल. मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यातला एक जरी गुण तुम्ही घेतला तर एखाद्या विद्यार्थ्याला आत्महत्या करावी कधीच वाटणार नाही. कारण मी एक उदाहरण मागच्या एस एस सीच्या परीक्षेतलं बघितलं की अभ्यासाला दिवा, घरात लाईट नाही, अशा परिस्थितीमध्ये एक मुलगी आपला बाप त्या ठिकाणी एका स्मशानामध्ये अग्नी द्यायचं कायम काम करत असलेल्या ठिकाणी त्या जाळावरती अभ्यास करणाऱ्या मुलीला जर शहाण्णव पॉईंट पाच टक्के मार्क मिळत असतील तर संकट माणसाची उंची वाढवायला येतात मित्रांनो. ती कधीही आपली संकट मागं खेचण्यासाठी नसतात, आपण कायम त्यावर उभं राहिलं पाहिजे. इथं I P S Chaudhar साहेब आहेत, मला खूप अभिमान वाटला त्यांचा. मित्रांनो, आपण कुठल्याही क्षेत्रात असा आपल्या कौशल्याचं, आपल्या गुणवत्तेचं प्रमाण हे अहिल्या देवी असलं पाहिजे, हे मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. आयुष्यात जवळची चौदा लोकं जातात, कुठलंही नैराश्य नाही, कायम दुःखाशी मैत्री करणाऱ्या माझ्या अहिल्यादेवी होळकर, आपण त्यांचा आदर्श आपल्या कुटुंबामध्ये घेतला पाहिजे. आज आपण वैष्णवी देशमुखचं प्रकरण बघतोय, किती भयानक अवस्था आहे, पण मला आपल्याला सांगायचं की यासाठीचा आदर्श नमुना, यासाठीची अत्यंत महत्त्वाची भूमिका मल्हाररावांनी जर त्या काळामध्ये घेतली नसती तर एक आदर्श सून आज बघायला मिळाली नसती. गौतमाबाईंनी जर तिला सांभाळलं नसतं, तितकी ताकद दिली नसती तर मला सांगा ह्या गोष्टी घडल्या असत्या का? त्या काळामध्ये दोन एक लाख नव्याण्णव हजार दहा रुपयाचं उत्पन्न असणाऱ्या खाजगीतून ज्यावेळेस ती अहिल्यादेवींकडे खाजगी दिली गेली त्यावेळेला त्याचं उत्पन्न सोळा लाख रुपये झालं. विहिरी बांधल्या, तळी बांधली, त्या ठिकाणी तलाव बांधले, कितीतरी गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केल्या. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, मी एक तास दोन तास बोलू शकतो, पण मित्रांनो या व्यासपीठाचं इथलं भान लक्षात घेऊन मी इथं ऐनवेळी आलेला वक्ता आहे. मी आठवले सरांचं, संपूर्ण आयोजकांचं खूप खूप धन्यवाद देईन. आपण एक तरी गुण अहिल्यादेवींचा आजच्या जयंतीच्या निमित्तानं घ्या, आयुष्याचं सार्थक काढा एवढंच सांगतो. जय अहिल्या, जय मल्हार, धन्यवाद.